एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. एका बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या अडीच पट आहे. जर रेल्वे ताशी 54 किलोमीटर प्रति तासाने वेगाने जाताना त्या बोगद्यास 70 सेकंदात ओलांडते तर बोगद्याची लांबी किती? सर्वप्रथम बघा, एक बोगद्याची लांबी रेल्वेच्या अडीच पट आहे. मग रेल्वेची लांबी काहीतरी असेल, रेल्वेची लांबी आपण माना की एल आहे. मग बोगद्याची लांबी किती होणार आहे? त्याच्या अडीच पट, बोगदा ठीक आहे, त्याच्या अडीच पट होणार आहे, म्हणजे किती? 2.5 एल. आता बघा, ज्यावेळेस रेल्वे गाडी काय करत आहे, एखाद्या बोगद्याला पार करत आहे, म्हणजे रेल्वे गाडी ज्यावेळेस एखाद्या खांबा बिंबाला किंवा माणसाला पार करल त्यावेळेस ती काय करेल, स्वतःची लांबी पार करेल. पण ज्यावेळेस तो बोगदा दिलेला असेल किंवा पूल दिलेला असेल त्यावेळेस तिला काय करावं लागेल की स्वतःची लांबी तर पार करावं लागेल, प्लस हा बोगदा जो दिलेला आहे त्याचीही लांबी त्याला पार करावं लागेल. ठीक आहे, तर मग असं एकूण किती अंतर पार करावं लागेल? तर तुम्ही म्हणाल की रेल्वे प्लस बोगदा असं त्यांना एकूण रेल्वेला अंतर पार करायचं आहे. किती? तर दोघांची बेरीज, रेल्वेची लांबी एल आणि बोगद्याची लांबी किती? अडीच एल, म्हणजेच 3.5 एल. म्हणजेच एल म्हणजे काय, आपण काहीतरी युनिट मानलं, तुम्ही इथे एक जरी मानलं तरी चालेल. रेल्वेची लांबी 1 आहे तर बोगद्याची लांबी त्याच्या अडीच पट आहे, म्हणजे 2.5 आहे, म्हणजेच टोटल लांबी किती झाली? तर तुम्ही म्हणाल की 3.5 झाली. ठीक आहे, 3.5 युनिट झाली. आता ही युनिटमध्ये आहे, एकक आहे, ठीक आहे, ह्याचं काही पण लावू शकता तुम्ही. ठीक आहे, युनिट आहे. आता काय दिलेलं आहे बघा, अंतर किती अंतर कापते रेल्वे? तर तुम्ही म्हणाल की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. तर दोन अक्षरी शब्द आहेत जे एकमेकांना गुणल्यानंतर तीन अक्षरी शब्द तयार होतो. अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, तर वेग किती आहे? 54 किलोमीटर प्रति ताशी, 54 किलोमीटर प्रति ताशी गुणिला वेळ दिलेला आहे 70 सेकंद. आता झाली की नाही गफलत? काय आहे इथे सेकंद आहे, इथे किलोमीटर प्रति तास आहे. मग आता ह्याला कशात कन्वर्ट करायचं? तुम्ही म्हणाल की मीटर प्रति सेकंदमध्ये करा, मीटर प्रति सेकंद, किंवा इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर मीटर प्रति सेकंद, MS मध्ये कन्वर्ट करायचं आहे. बघा आता ह्याच्यामध्ये एक लॉजिक आहे, काही विद्यार्थ्यांना खूप जास्त कन्फ्युजन होतं. किलोमीटर प्रति ताशी टू मीटर प्रति सेकंद हा कन्व्हर्जन जर असं करायचं असेल किंवा यांच्याकडून इकडे जायचं असेल तर कसं? बघा, मोठ्याकडून लहानाकडे जातोय आपण, म्हणजे काय होतंय, मोठ्याकडून लहानाकडे जातोय. मग आपण संख्या काय करत आहोत, लहान करत आहोत. मग लहान संख्या करत आहोत म्हणून लहान संख्या वरती ठेवायची, 5/18 ने गुणाकार करायचा. ठीक आहे, 5/18 ने गुणाकार करायचा. पण लहानाकडून मोठ्याकडे पाठवत आहोत, लहाना म्हणजे मीटर प्रति सेकंदाकडून किलोमीटर प्रति तासामध्ये जात आहोत. तर लहानाला मोठं करायचं आहे, मग मोठी संख्या वरती ठेवायची आणि गुणाकार करायचा. म्हणजे मीटर प्रति सेकंदाला किलोमीटरमध्ये करायचं असेल तर 18/5 आणि किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंदामध्ये करायचं असेल तर 5/18 याने गुणाकार करायचा. ठीक आहे, हा कन्सेप्ट क्लिअर झाला की बघा आता पुढे काय करायचं, 54 आहे किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंद, मोठ्यातून लहानाकडे जायचं आहे, मग काय करायचं, मोठ्याकडून लहानकडे जायचं, मग लहान वरती ठेवायचा, 5/18 गुणिला 70, 18 त्रिक 54, 5 त्रिक 15, 15 गुणिला 70, एवढं अंतर कधी पार केलं असणार आहे रेल्वेने, तर हे अंतर टोटल असणार आहे, म्हणजे रेल्वेचं अंतर प्लस बोगद्याचं अंतर एवढं एकूण अंतर असणार आहे. तुम्ही म्हणाल की हे 3.5 अंतर आहे जे 15 गुणिला 70 आहे. आणि तुम्हाला काय विचारलं की तर त्या बोगद्याची लांबी काढा. जर त्यांनी रेल्वेची विचारली असती तर एक घेतलं असता, पण त्यांना बोगद्याची लांबी विचारली, मग अडीच बरोबर 3.5 बरोबर 15 गुणिला 70, तर अडीच बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, काय उत्तर येणार आहे बघा. एक्स बरोबर काय येणार आहे, हा अडीच तिकडे गुणाकारात जाईल, 15 गुणिला 70 गुणिला अडीच, छेदामध्ये किती येणार आहे 3.5. आता इथे पॉईंट नंतर एक संख्या, इथे पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे याला मी पूर्ण 25 बनवतो, याला पूर्ण 35 बनवतो. 35 एक 35, 35 दोन्ही 70, 2 गुणिला 25 किती होतील, 2 गुणिला 25 50, 50 गुणिला 15, 15 पाची 15 पाची 75, 75 आणि हा शून्यला शून्य, तर एवढी मीटर कोणाची बोगद्याची लांबी आहे आणि किती पट आहे, अडीच पट आहे. मग जर तुम्हाला विचारलं असतं की रेल्वेची लांबी किती, तर भागीला अडीच करा, डायरेक्ट तुम्हाला रेल्वेची लांबी आली असती, भागीला अडीच केली असती तर 25 त्रिक 75, म्हणजे तो म्हटलं असते की 300 मीटर बोगद्याची लांबी आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील बघा, तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला डायरेक्ट पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाली बॅच सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज शिकायला भेटतील. तर ह्यामध्ये कोणते कोणते चॅप्टर आहेत ते बघण्यासाठी हा QR code तुम्ही स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर तुम्ही हा QR code scan करू शकता. धन्यवाद.